परवाच्या सभेत इथंच मुख्यमंत्र्यांची सभा झाली. मुख्यमंत्र्यांनी एका नेत्याला त्याला त्याच्यासुद्धा म्हणजे का त्याला करायचं आहे, त्याला विधान परिषदेवर घेतो, त्याचा सन्मान राखतो आणि काय करतो? अरे जनतेचा सन्मान राखा ना तुम्ही. एकाची बोळवण करण्यापेक्षा तुम्ही जनतेचा सन्मान राखा. अरे इथं तर आमदारांना भेटायला ते असतं ना आपल्याकडं, नंदीला नमस्कार केल्याशिवाय महादेव पावत नाही, तसलं चालणार नाही. लोकप्रतिनिधी हा इतका स्वस्त पाहिजे, मस्त पाहिजे, जबरदस्त पाहिजे. त्याला भेटायला कुणाची शिफारस नाही पाहिजे. कुठं तर जावं, कुणाला तर नमस्कार करावा, त्यानं सांगावं आणि मग काम करावं. अरे मग तुम्ही आमदार कशाला होताय? वाटणी करता का मतदारसंघाची? तो तालुका तुझा, तो सर्कल तुझा, तालुक्यात मी. अरे खाली येताना तुम्हाला कुणाला तर विचारायला लागतं. दुर्दैव आहे भैयासाहेब, पत्रकार महोदय, तुम्हाला माहित आहे, इथं येऊन कुणाला तर विचारायला लागतं, येऊ का? मग म्हणायचं ह्यांनी भैया खाली या, आणि मग भैयाने यायचं. अरे कुठला धंदा इथं चालणार नाही. इथं प्रत्येक कार्यकर्त्यानं आमदाराला भेटावं, आमदाराला येऊन सांगावं मी तुमच्या मतदारसंघातला, हे माझं काम आहे, झालं पाहिजे. इतका स्वस्त आमदार तुम्हाला करून दाखवतो. एका रिंगमध्ये तुम्हाला भेटला पाहिजे. मिस कॉल दिला तरी त्यानं परत फोन केला पाहिजे. असाच आमदार तुम्हाला मिळेल आणि तो मिळायच्या दृष्टिकोनातून तुम्ही मला विजयी करायचा आहे.